नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
गेल्या पंधरा वर्षांपासून मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अत्यंत जबाबदारीनं आणि तितक्याच एकनिष्ठतेनं काम करणारे भारतीय जनता पक्षाचे नेते आणि मावळ विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय श्री रविंद्र आप्पा भेगडे यांनी आपल्या सामाजिक आणि राजकीय कारकिर्दीतून मावळ विधानसभा मतदारसंघातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तसेच पातळीवरती प्रामाणिकपणे काम केलेले आहे. मावळ विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते स्वर्गीय दिगंबर शेठ भेगडे यांनी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ या प्रदीर्घ कारकिर्दीमध्ये विधानसभा मतदारसंघाचा कायापालट केला. त्यांच्या जाण्यानं मावळ जनता एक बहुआयामी नेतृत्वाला मुकली. त्यांच्या निधनानंतर मावळ विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी स्वीकारत माननीय श्री रविंद्र आप्पा भेगडे यांनी मावळ प्रबोधिनी संस्थेच्या माध्यमातून अनेक शासकीय योजनांची अत्यंत परिणामकारक अंमलबजावणी करत आजपर्यंत जवळपास दहा हजार कुटुंबांना उज्ज्वला गॅस योजनेचं वाटप, तीस ते चाळीस हजार कुटुंबातील नागरिकांना आधार कार्ड, रेशन कार्ड दुरुस्ती, लाईट बिल दुरुस्ती अशा अनेक गोष्टीतून वेळोवेळी सहकार्य केलंय. दोन हजार नऊ साली युवा मोर्चाचे अध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे पक्षानं जबाबदारी दिली. ही जबाबदारी अत्यंत चोखपणे पार पाडत जनतेचा विश्वास मिळवला. पुढे दोन हजार एकोणीस रोजी पक्षाला मोठ्या पराभवाला सामोरे जावे लागले. त्यानंतर दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या पाच वर्षाच्या पडत्या काळात त्यांनी मावळ विधानसभा मतदारसंघात अत्यंत निष्ठापूर्वक काम करत आपल्या शांत संयमी नेतृत्वाची जनमानसांवर छाप पाडली. मावळ विधानसभा मतदारसंघाचे इच्छुक उमेदवार म्हणून माननीय श्री रविंद्र आप्पा भेगडे यांनी मोर्चाला सुरुवात केली आहे. त्याचबरोबर मावळ विधानसभा निवडणूक प्रमुख या जबाबदारीतून त्यांनी महिनाभरामध्ये मावळ विधानसभा मतदारसंघातील विविध शहरांमध्ये लोणावळा, देहूगाव, देहू रोड, कामशेत, तळेगाव अशा विविध शहरात मतदार नोंदणी अभियानांतर्गत केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना घरोघरी पोहोचवण्याचं काम सुरू केलं आहे. आजपर्यंत मावळ विधानसभा मतदारसंघातील जवळपास चाळीस हजार नागरिकांना नरेंद्र मोदी साहेबांच्या जनकल्याणकारी योजनांची माहिती पत्रक घरोघरी वाटप करण्याचं काम त्यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी मावळ विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केलंय. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशचे नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी मावळ विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून जून दोन हजार तेवीस मध्ये त्यांच्यावर जबाबदारी दिली आहे.
या कामातूनच त्यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या मोर्चे बांधणीला सुरुवात केली असल्याची चर्चा मतदारसंघात रंगली आहे. आता त्यांच्याकडे निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी असून ते या जबाबदारीला शिरस्थानी मानून अत्यंत जबाबदारीने पक्षाला तळागाळातील सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवत यशस्वी झाल्याचं चित्र पाहावयास मिळतंय. ही अशी का परीक्षा नेतृत्वाची, हीच संधी मावळ विकास कटिबद्धतेची. दोन हजार चौदा विधानसभा निवडणूक, दोन हजार सतरा जिल्हा परिषद निवडणूक, दोन हजार अठरा पुणे पदवीधर निवडणूक, दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणूक अशा वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये पक्षानं त्यांना डावललं. या परिस्थितीमध्ये देखील त्यांनी आपला संयम न ढासळता अधिक जोमानं आणि पक्षाशी एकनिष्ठ राहून स्वतःला समाजकार्यात झोकून दिलं. पक्षाच्या आदेशाला केंद्रस्थानी ठेवून दोन हजार नऊ पासून ते आजपर्यंत आमदारकीसाठी इच्छुक असणाऱ्या आणि पक्षानं दिलेली जबाबदारी चोखपणे पार पाडत अनेक वर्ष जबाबदारीपूर्वक काम करणाऱ्या माननीय श्री रविंद्र आप्पा भेगडे यांना पक्ष यावेळी नक्कीच संधी देईल असा ठाम विश्वास भारतीय जनता पार्टीच्या बुजुर्ग नेत्यांनी खासगीत सांगितलाय. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.